जसा काळ बदलतो तशी माणसं, त्यांचे स्वभाव, गुण, आवडीनिवडी देखील बदलतात. या सगळ्यांचे जिवंत उदाहरण सतत आपल्या डोळ्यासमोर दिसत असतात. सध्याची पिढी मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाच्या आहारी गेलेली आहे. सोशल मीडियावरील सर्वच गोष्टी वाईट नसल्या तरी हल्लीच्या मुलांना काही गोष्टी वयाच्या आधीच कळतात. पूर्वी शाळा म्हटलं की शाळेंचा गृहपाठ, रुसवे फुगवे, खेळ, कविता, मजा मस्ती आठवते. पण हल्लीच्या मुलांना या गोष्टींची फारशी ओढ दिसून येत नाहीये. अनेकदा शाळेबाहेर शाळेतील प्रेम प्रकरणं मात्र मोठ्या प्रमाणात दिसून येतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, जो पाहून तुम्ही देखील अवाक व्हाल. आयुष्यात एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडणं ही खूप सुखद आणि सुंदर भावना आहे. त्याशिवाय आयुष्यातील पहिलं प्रेम नेहमीच खास आणि न विसरणारं असतं असं म्हटलं जातं. पण अनेकदा अल्लड वयात काही तरुण तरुणी भावनेच्या भरात चुकीचे पाऊल उचलतात. या संदर्भातील अनेक किस्से तुम्ही ऐकलेच असतील. सध्या व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्येही असंच काहीतरी पाहायला मिळतंय, जे पाहून युजर्सही आश्चर्यचकित झालेले आहेत. संपूर्ण घटना आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हायरल व्हिडिओमध्येही तुम्ही पाहू शकता की काही शाळकरी मुली एका गल्लीमध्ये उभ्या आहेत. यावेळी त्या मुलींमधील एका मुलीचा प्रियकर येतो आणि तिच्या भांगात कुंकू भरतो. यावेळी ती देखील हसत हसत त्याला प्रतिसाद देते. शेजारी उभ्या असलेल्या या मुलीच्या मैत्रिणी त्या दोघांकडे मोठ्या कौतुकानं पाहतात. नंतर ती मुलगी देखील तिच्या हाताने त्याला कुंकू लावते. त्यानंतर ते सर्वजण त्या मुलीच्या डोक्यावर कुंकू टाकतात. परंतु हा व्हिडिओ कदाचित रंगपंचमीच्या काळातील असून प्रियकर रंग लावण्याच्या बहाण्यानं त्याच्या प्रेयसीच्या भांगात कुंकू भरतो. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप व्हायरल होतोय. हा व्हिडिओ एक्स म्हणजेच ट्विटरवरती शेअर करण्यात आलेला आहे. ॲट निखिल गुप्ता या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. त्यामध्ये त्या व्यक्तीनं कॅप्शनमध्ये असं कमेंट केलंय की मी एकटाच का बघू, तुम्ही पण बघा. या व्हिडिओला आतापर्यंत जवळपास सात लाखाहून अधिक व्ह्यूज मिळालेले आहेत आणि एक हजारहून अधिक लाईक देखील या व्हिडिओला आलेले आहेत. या व्हिडिओवर अनेक युजर्स कमेंट करतानाही दिसत आहेत. एका युजरनं अशी कमेंट केली आहे की हे पाहण्याआधी मी मेलो का नाही, तर दुसऱ्या एकानं अशी कमेंट केली आहे की यांच्या घरचे काही बोलत नाहीत का, तर तिसऱ्या एका व्यक्तीनं अशी कमेंट केली आहे की सदा सुखी राहा, तर आणखी एकानं अशी कमेंट केली आहे की पैसे वाचले यांचे, नेहमी सुखी राहा. तर viral video पाहून तुमची देखील काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.